Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शेतकरी, दिव्यांग, बेरोजगार युवक, ओबीसी समाज व इतर वंचित घटकांचा न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे नेते तथा माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांनी अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. त्यांच्या या अन्नत्याग उपोषण आंदोलनाला महाराष्ट्रातील विविध संघटना व पक्षांकडून पाठिंबा मिळत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे भंडाराचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांनी मोझरी येथे भेट देऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला व बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली. तसेच बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेत अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी 6व्या दिवशी स्थळी पोहोचून बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली व असलेल्या मागण्या सरकार पूर्ण करणार, त्यासाठी 30 जून पर्यंत वेळ द्यावा व सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन मागे घेण्याची त्यांना विनंती केली. तेव्हा बच्चू कडू यांनी कार्यकर्त्यांसह सहकारी यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर शनिवारला निर्णय घेणार असल्याचं सांगितलं.
आमचे मोठे बंधू आदरणीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या, अपंगाच्या, शोषित पीडित लोकांच्या न्याय हक्कासाठी आपल्या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा हा उपोषणाचा 5वा दिवस आहे. झोपलेल्या सरकारला जाग आली किंवा नाही ही मला वाटतं शंकाच आहे. या जिल्ह्याचे आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री, दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेच आहेत. ज्या पद्धतीनं बच्चूभाऊच्या आंदोलनासंबंधात त्यांचं वक्तव्य आपण ऐकलं, ते खरं किती बोलतात आणि खोटं किती बोलतात याचा जवळून मला अनुभव आहे. ते मंत्री असताना आणि मी आमदार असताना माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण होते. देवेंद्र फडणवीसांची सरकार ही पारदर्शक सरकार आहे म्हणून मोठ्या प्रमाणात जाहिराती पण पाहतो, पण कदाचित त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये जो विकासनामा प्रकाशित केला होता त्याची आठवण त्यांना 6 महिन्यातच ते विसरले वाटते असं म्हणायला काय हरकत नाही. लाडल्या बहिणीला समोर करून EVM मध्ये काळ्या करून कशा तरी पद्धतीने ही सरकार सत्तेमध्ये आली आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात जाहिराती करून आमची सरकार पारदर्शकता आहे, शेतकऱ्यांची आहे, सर्वसामान्याची सरकार आहे, अशा प्रकारचा खोटा आव आणण्याचा प्रकार या सरकारच्या माध्यमातून चाललाय. मी बच्चू भाऊला खूप खूप धन्यवाद देईन की तुम्ही अशा महामानवाच्या समाधीस्थळी या ठिकाणी आंदोलनाला बसले आहेत. की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या देशभक्तीवर आधारित उद्बोधन हा सरकारने लक्षात घेतला पाहिजे. महाराज राष्ट्रसंत झाले, यामागे त्यांचे कर्म किती चांगले होते, त्यांचे विचार कसे होते, हे तेव्हाचा काळ जर आठवला आणि तो जर काळ या राज्यकर्त्यांना आठवला असता तर बच्चू भाऊला या समाधीस्थळी बसण्याची वेळ आली नसती.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना आता पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. कारण गुरुवारी सकाळी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये भेट झाली. तब्बल तासभर या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. ही बैठक संपल्यानंतर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस कोणतीही प्रतिक्रिया न देता हॉटेल बाहेर पडले. त्यानंतर काही वेळातच मुंबईतील राजकीय हालचालींना वेग येत असताना दिसला. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस भेटीनंतर काही वेळातच मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे हे शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांच्या भेटीला पोहोचले आहे. संदीप देशपांडे आणि उमेय खोपकर हे उदय सामंत यांच्या मुक्तगिरी निवासस्थानी गेले आहे. या सगळ्या घडामोडीमुळे राज ठाकरे आणि महायुतीमध्ये पुन्हा एकदा वाटाघाटी सुरू झाल्याचं दिसत आहे. मनसेकडून आधी देवेंद्र फडणवीस आणि नंतर शिंदे यांच्या गटाच्या नेत्यांशी चर्चेला सुरुवात करण्यात आली आहे. या चर्चेनंतर राज ठाकरे हे आगामी मुंबई महापालिकेसाठी महायुतीशी हातमिळवणी करण्याची शक्यता बळावली आहे. गेल्या 6 दिवसांपासून प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचे अमरावतीत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. दरम्यान बच्चू कडू यांच्या त्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी विविध पक्षांचे नेते पदाधिकारी येत आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील काल बच्चू कडू यांची भेट घेतली होती. मनोज जरांगे पाटील यांनीही कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरामध्ये 15 जूनला चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय झाल्याची माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी म्हण प्रचलित आहे, कारण सरकारी कर्मचाऱ्यांकडून लाच फितीत कामे अडकून ठेवण्याची पद्धत सर्रासपणे नागरिकांना त्रासदायक ठरते. अनेकदा कार्यकालीन वेळा न पाळणे, कार्यालयात वेळेत न येणे आणि लवकरच निघून जाण्याचे प्रकार घडतात. काही दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडमधील महापालिकेत अधिकारी वेळेत न पोहोचल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सकाळी 10 वाजता कार्यालयीन वेळेत पोहोचणे सरकारी कर्मचाऱ्यांना बंधनकारक असतं, मात्र आपल्याला कोण विचारतंय अशा आविर्भावात हे कर्मचारी वागतात. पण छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आज उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा स्वतः क्लास घेतलाय. चक्क हाती हजेरी रजिस्टर बुक घेऊन कलेक्टर साहेब स्वतः तहसील कार्यालयाच्या पायरीवर बसले होते. त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. गुजरातमधील विमान दुर्घटनेने देश शोक सागरात बुडाला असून नातेवाईकांच्या आक्रोशानं रुग्णालय परिसरात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेत 241 प्रवासी आणि जिथं विमान कोसळलं त्या परिसरातील काही नागरिकांचाही मृत्यू झालाय. त्यामुळे रुग्णालयात व घटनास्थळी नातेवाईकांनी धाव घेत आक्रोश केलाय. कोणी आपले आई वडील गमावले, कोणी कुटुंब गमावलं, कोणी मित्र तर कोणी आपली लेकरं या दुर्घटनेत गमावली आहेत. एअर इंडिया कंपनीच्या दुर्लक्षपणामुळे ही घटना घडल्याचा संतापही नातेवाईकांकडून व्यक्त केला जात आहे. त्यातच टाटा ग्रुपकडून जाहीर करण्यात आलेले 1 कोटी रुपयांच्या मदतीवरही एका पीडित लेकीने आपली भावना व्यक्त केली आहे. तुम्ही 1 कोटी रुपये देऊन इच्छिता, मी तुम्हाला 2 कोटी देते, फक्त माझे आई वडील मला परत करा. हे शब्द आहेत गुजरात विमान दुर्घटनेत आपले आई वडील गमावलेल्या लेकीचे. फाल्गुनीने रुग्णालयातच वडिलांच्या निधनाचा आक्रोश करत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बेद्रे गोरे यांच्या खुनाचा मुख्य आरोपी आणि सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला बडतर्फ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर अजूनही पोलीस खात्याचा जावई आहे का, असा संतप्त सवाल मयत अश्विनीचे पती राजू गोरे यांनी उपस्थित केलाय. कुरुंदकरने आपल्या मुलाच्या लग्नासाठी तुरुंगातून अर्जित रजा मिळावी म्हणून केलेल्या अर्जाची प्रत देण्यास राजारामपुरी पोलिसांनी नकार दिलाय. त्यानंतर राजू गोरे यांनी संताप व्यक्त केला. तर गोरे यांनी कुरुंदकरला पॅरोल देण्यास स्पष्ट विरोध दर्शवलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर मिळत आहे. त्यातच आज एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट मुंबईतील वांद्रे येथील ताज लँड अँड हॉटेलमध्ये पार पडली. विशेष म्हणजे दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास एक तासभर सखोल चर्चा देखील झाली. आता देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीची इन स्टाईल स्टोरी समोर आली आहे. देहू रोड येथील थॉमस कॉलनी परिसरात प्रेमाच्या त्रिकोणात एका अल्पवयीन मुलाचा खून झाल्याची घटना 2 दिवसापूर्वी घडली होती. खून झालेल्या मुलाचा चुलत भाऊ देखील या घटनेमध्ये जखमी झाला होता. दिलीप मौर्य असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर त्याचा अल्पवयीन चुलत भाऊ गंभीर जखमी झालाय. सनी सिंग असे आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला अटक केलाय. आपल्या मैत्रिणीसोबत दिलीप याचे सुरू असलेले प्रेम प्रकरणाचा सनी सिंगला राग आला होता. त्यावरून त्याने बुधवारी रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास दिलीप याला थॉमस कॉलनी येथे मोकळ्या मैदानात बोलावून घेतलं. दरम्यान दिलीप याने त्याच्या चुलत भावाला सोबत नेलं होतं. ते थॉमस कॉलनीमध्ये गेल्यानंतर सनी सिंग आणि दिलीप यांच्यात प्रेम संबंधातून मोठा वाद झाला. त्यातून सनी सिंग याने दिलीप याच्या गळ्यावर चाकूने वार केला. त्यावेळी त्याच्या चुलत भावावरही वार केला. घटनेची माहिती मिळताच देहू रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दिलीप याने नुकतीच 10वीची परीक्षा दिली होती, तर आरोपी सनी सिंग हा खासगी कंपनीत कामाला आहे. उल्हासनगरमधील शिवनेरी हॉस्पिटलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अभिमान तायडे या जिवंत असलेल्या व्यक्तीस मृत घोषित करून डॉक्टरांनी चक्क त्यांना डेड सर्टिफिकेट दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील निष्काळजीपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. पुढे आलेल्या माहितीनुसार अभिमान तायडे याची प्रकृती काही काळापासून ठीक नसल्याने त्याच्यावर मुंबईतील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ते अचानक बेशुद्ध झाल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलाने रिक्षाने उल्हासनगर येथील शिवनेरी रुग्णालयात घेऊन गेला. तेथे डॉक्टर आहुजा यांनी रिक्षामधूनच रुग्णाची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर रुग्णालयातून थेट डेथ सर्टिफिकेट देण्यात आलं आणि नातेवाईकांनी अभिमान यांना घरी नेलं. अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना नातेवाईकांच्या लक्षात आलं की अभिमान यांच्या छातीची धडधड सुरू आहे. तेव्हा तातडीने त्यांना उल्हासनगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू करताच अभिमान तायडे पुन्हा शुद्धीवर आले. त्यांना वाचवण्यात यश आल्याने नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण त्याचबरोबर शिवनेरी रुग्णालय व डॉक्टर आहुजा यांच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला.
मीरा रोड कनकिया येथील म्हाडा वसाहतीत एका महिलेची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. करिश्मा असे हत्या झालेल्या महिलेचं नाव असून तिच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोल वार करण्यात आल्याने तिचा जागीच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे ही हत्या तिच्याच प्रियकराने केली असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या संपूर्ण प्रकरणाचा अवघ्या 4 तासात छडा लावत मीरा रोड पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक मेघना बुरांडे व त्यांच्या पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करत आरोपीला अटक केलाय. शमशुद्दीन मोहम्मद खुर्शीद हसीब असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सावे गावात काल रात्री एक हृदयद्रवक घटना घडली. कृष्णा शिवाजी झेंडे या व्यक्तीने आपल्याच वाढदिवसाच्या दिवशी घरगुती वादातून पत्नी राधिका झेंडे हिच्यावर धारदार विळ्याने हल्ला केला आणि नंतर स्वतः गळा चिरून आत्महत्या केली. ही घटना काल रात्री 8:30च्या सुमारास घडली. कृष्णा झेंडे मुंबईतील खासगी कंपनीत नोकरीला होते आणि काही दिवसांपूर्वी सुट्टीसाठी गावी आले होते. घरामध्ये वाढदिवस साजरा करण्याची तयारी सुरू असताना घरात पत्नी राधिका हिच्यासोबत वाद निर्माण झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर कृष्णा यांनी गवत कापण्याच्या विळ्याने राधिकावर 4 ते 5 वार केला. पत्नी राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून कृष्णा यांनी स्वतःच गळा चिरून जीव संपवला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.